अकरावा धडा आहे कोनाचे प्रकार व त्याचे उपयोजन. याच्यामध्ये आपण उच्च काठीण्य पातळी बघत आहोत. तर उच्च काठीण्य पातळीचे प्रश्न सरावासाठी पहिला प्रश्न दिला, सोबतच्या आकृतीत कोनाचे माप पुढीलपैकी कोणते असू शकते? तर पहिला आहे पंच्याहत्तर, म्हणजे पंच्याहत्तर जे आहे ते नव्वद पेक्षा कमी आहे, म्हणजेच हा लघु कोन आहे. जर इथं नव्वद मापाचा असता तर हे रेष सरळ असती, एकशे पाच असेल तर इथं काटकोनापेक्षा मोठा असला असता, एकशे पंधरा अंश असेल तर हा विशाल कोन असला असता. मग हा लघु कोन आहे म्हणून याचं माप आहे पंच्याहत्तर अंश. त्यानंतर दुसरा प्रश्न सांगितलाय, सोबतच्या आकृतीत क्यू हा शिरोबिंदू असलेले किती कोन आहेत? कोन कोन म्हणजे काय, तर दोन रेषा जोडलेला जो दोन रेषाखंडांनी तयार होणारा जो बिंदू असतो इथं कोन तयार होतो. मग हे इथं पहिला कोन आहे हे इथला, त्यानंतर दुसरा इथून हे इथं आहे, त्यानंतर तिसरा कोन हा इथून एवढा आहे, म्हणजे हे इथून एवढा तिसरा कोन. तर एकूण याच्यामध्ये तीन कोन तयार होतो, हे पहिला, हे दुसरा आणि हे दोन्ही मिळून एक तिसरा. मग तीन नंबर असं किती ऑप्शन मध्ये आहे, सी नंबरला आहे, म्हणून इथं तीन नंबर आहे. त्यानंतर चार वाजून पंचेचाळीस मिनिटे ही वेळ दर्शवणाऱ्या घड्याळाच्या दोन काठ्यामध्ये कोणत्या प्रकारचा कोन तयार होतो? समजा एक घड्याळ काढूया, ही घड्याळ आहे तर इथं बारा असतात, हे सहा, इथं तीन आणि हे नऊ, आणि हे इथं घड्याळाचे काटे असतात. आता इथून सुरुवात होणार आहे. समजा हे चार आहे आणि इथं पाच आहे, तर आपल्याला काय सांगितलं, चार वाजून पंचेचाळीस मिनिटे. पंचेचाळीस मिनिटे म्हणजे हे जो मिनिट काटा आहे तो इथं जाणार नऊ वर, आणि चार वाजून म्हणजे हे पाचच्या जवळ येईल. चार वाजून म्हणजे हे तास का काटा जो आहे तो पाचच्या जवळ येईल. मग तास काटा आणि मिनिट काटा याच्यामध्ये कोणता कोन तयार होतो, तर विशाल कोन तयार होतो. हे इथून ह्या एवढ्यामध्ये विशाल कोन तयार होतो. मग विशाल कोन किती नंबरला आहे, चार नंबरला आहे. त्यानंतर चौथा प्रश्न, सोबतच्या आकृतीत विशाल कोनाच्या किती जोड्या तयार झाल्या? विशाल कोन हे इथून हे एक विशाल कोन आहे, हे इथून हा दुसरा विशाल कोन आहे, म्हणजे ह्या दोघांची मिळून एक जोडी तयार झाली. त्यानंतर हा एक विशाल कोन आहे आणि याचा विरुद्ध जो आहे हा विशाल कोन आहे, म्हणजे हे दुसरी जोडी तयार झाली. त्यानंतर इथून हे एक विशाल कोन आणि हे याच्या लगतचा इथं विरुद्ध असलेला हा एक विशाल कोन, म्हणजे इथे एक जोडी. मग हे एक जोडी, हे दुसरी जोडी आणि हे तिसरी जोडी, अशा एकूण तीन जोड्या तयार झाल्या. मग तीन किती नंबरला आहे ऑप्शन मध्ये, ए नंबरला आहे, म्हणून तुमचा ऑप्शन ए आहे.
त्यानंतर तेजसने सोबतच्या आकृतीत दाखवलेल्या मापाचा कोन काढला आहे, म्हणजे किती कितीचा कोन काढला? पन्नास मापाचा कोन काढला. आणि तन्मयने त्याच्या दुप्पट मापाचा कोन काढला, म्हणजे पन्नासच्या दुप्पट काय आहे? हे शंभर आहे. पन्नासच्या दुप्पट शंभर. मग शंभर मापाचा कोन काढला तर हा कोन कोणत्या प्रकारचा असू शकतो? मग शंभर मापाचा कोणता कोन असू शकतो? हा विशाल कोन असू शकतो. विशाल कोन किती नंबरला आहे ऑप्शनमध्ये? तीन नंबरला आहे, म्हणजे सी नंबरला आहे.